नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा क्रमांक 1. श्वेताला 2 वर्षाचा मुलगा कौस्तुभ होता. घरात सासू, सासरा आणि नवरा असे कुटुंब, सुखी कुटुंब होते. कौस्तुभ हा घरातला पहिलाच मुलगा. त्याचे सर्व लाड पुरवले जायचे. जे म्हणेल ते त्याला दिले जाई. कौस्तुभलाही माहीत होतं, आपण भोंगा पसरला की सगळं आपल्याला मिळतं. तो सुद्धा स्वतःचा हट्ट पूर्ण करण्यासाठी रडून कालवा करत असे. रोज जेवताना त्याला मोबाईल बघायची सवय लागली. सासू श्वेताला नेहमी सांगत, त्याला नको ती सवय, रडला तर रडू दे. श्वेता म्हणायची, आई लहान आहे तो, नाही दिलं तर रडत राहतो, त्याला तासभर भरवावे लागते, मोबाईल असला की लगेच खातो. सासू म्हणाली, त्याचे डोळे नाजूक आहेत, थोड्या वेळ ठीक आहे, पण सतत त्याला स्क्रीनच्या समोर नको. श्वेतालाही घरातली कामं आवरायची असायची. मग मोबाईल दिला की तिची सुटका, नाहीतर कौस्तुभ सतत तिच्या पाठी करत असे. म्हणून तिलाही नंतर बरे वाटू लागले. मोबाईल दिला की एका ठिकाणी तो बसायचा, त्याच्या पाठी धावपळ करायची गरज नाही. कौस्तुभ लहान वयात मोबाईल हँडल करायला शिकला. यूट्यूब कसे चालवायचे त्याला कळले होते. आवडीची गाणी ऐकत असे, मान हलवून नाचत असे. श्वेताला फार कौतुक वाटत होते. तिला वाटत आपला मुलगा खूप हुशार आहे, लगेच गोष्टी शिकतो. येणारी जाणारी पाहुणे, शेजारी ह्यांच्यासाठी चर्चेचा विषय झाला. हेच कौतुक किती भारी पडणार ह्याची तिला कल्पना नव्हती. थोड्या दिवसाने कौस्तुभचे आतले डोळ्याचे बुबुळ फिरले. तो चकणा बघू लागला. डॉक्टरांकडे नेण्यात आले. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले, मोबाईलच्या अतिवापरामुळे असे झाले. त्याला चष्मा लावण्यात आला. ट्रीटमेंट चालू केली. कौस्तुभ तो चष्मा सतत फेकून देत. श्वेताने आता कौस्तुभला फोन देणं बंद केलं. त्याने कितीही चिडचिड केली तरी ती आता मोबाईलच देत नव्हती. दुसऱ्या गोष्टीत मन रमवत असे. श्वेताला पश्चाताप झाला होता. कौस्तुभचा हट्ट मान्य केला आणि त्यालाच आज त्रास झाला. तिला फार वाईट वाटले. आपण आधीच जर समजदारीने वागलो असतो तर आज ही वेळच आली नसती.
कथा क्रमांक 2. श्रेयाला 3 वर्षाचा मुलगा होता. विराज नाव होते. विराजने एक दिवस त्याच्या मित्राकडे लहान कोंबडीचं पिल्लू पाहिलं. मग त्याने आईकडे हट्ट केला. आईनेही लगेच त्याचा हट्ट पुरवला. 2 लहान पिल्लं घरात आणली. विराज दिवसभर खेळत असे त्या पिल्लांशी. विराज लहान होता. त्या पिल्लांना तो कसाही हातात धरत आणि खाली फेकून देई. ती पिल्लं जोरजोरात ओरडत. विराजला काहीच कल्पना नव्हती की ती का ओरडतात. त्याचे वयच लहान होते. त्याला माहीत नव्हतंच की आपण त्यांना असं फेकलं तर त्यांना त्रास होईल. तो खेळणं समजून त्या लहान जीवांसोबत कसाही खेळायचा. महिन्याभरातच ती दोन्ही पिल्लं मेली. विराजला वाईट वाटले. खरं तर श्रेयाचे काम होते विराजला समजवण्याचे, त्याच्यावर देखरेख ठेवण्याचे. तिने काही लक्ष दिले नाही आणि मुक्या पक्ष्यांचा जीव गेला. लेखन अश्विनी कुणाल ओगले. मुलं लहान असली की आपण त्यांना हवे तसे करू देतो. हे करताना कधीकधी काही गोष्टी त्यांच्यासाठी चांगल्या आहे का वाईट आहे हे तपासणे खूप महत्त्वाचे. त्याचबरोबर त्यांच्या हट्टापायी दुसऱ्यालाही त्रास होऊ शकतो ह्याची जाण ठेवणं खूपच महत्त्वाचं आहे. बरोबर ना? श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.